पहिल्या पार्टमध्ये तर आपण 2 नंबरला शेप दिला, पण ते तर इझी होतं, पण त्यापेक्षा कठीण आहे बाबा ह्याला साईड कोटिंग करणं किंवा फिनिशिंग आपण बोलतो जे काही करणं ते. कारण 2 नंबरचा शेप तुम्ही बघूच शकतात आहे कसा, आणि साईडने तर तुम्ही आउटसाईडवाला तर तुम्ही कवरिंग कराल, पण जे सेंटरवाला आहे ना ते करेपर्यंत मला घाम आला. कारण सिरियसली मला ते पहिल्यांदा जमतच नव्हतं की अरे मी पॅलेट नाईफ ठेवू तर ठेवू कुठे आणि मी कसं काय करू, मला काहीच समजेना. बट ठीक आहे, मी देवाचं नाव घेतलं की बाबा बरोबर काय ते करून घे, टाईम होतो आहे, कस्टमर येणार आहेत केक घ्यायला, माझ्याकडनं करून घे. आणि मी जस्ट कामाला लागली. तरी ते मी हळूहळू पॅलेट नाईफच्याच मदतीने मी जे छोटे छोटे कॉर्नर्स होते किंवा जो हाफ सर्कल आहे 2 नंबरचा त्याला मी पटापट क्रीम करून हळूहळू पॅलेट नाईफच्या हेल्पने कवर करत गेली. त्यानंतर वरचं तर इझी होतं, एवढं काय टफ नव्हतं, पण सर्वात टफ पार्ट येतो की बाबा त्याला कलर करणं. ग्रे कलर पण ओके, पण जो मी नंतरचा ग्रीन कलर केला आहे ना ते करेपर्यंत तर माझी वाटच लागली, तुम्ही बघूच शकतात. कारण हो एवढं इझी नाही आहे जेवढं वाटतं किंवा तुम्हाला रीलमध्ये जेवढं वाटतं तेवढं. आणि तुम्हाला हळूहळू व्हिडिओज बघायचा असेल ना प्रॉपर, तर तुम्ही यूट्यूबचा माझा हा ह्याचा फुल व्हिडिओ पण बघू शकता, मी टाकला आहे, लिंक तुम्हाला माझ्या बायोमध्ये भेटून जाईल इन्स्टाच्या. आणि जस्ट तुम्ही सबस्क्राईब पण करा, कारण तुम्हाला खूप सारे असे इंटरेस्टिंग आणि वेगळे काहीतरी व्हिडिओज नक्की मिळत जातील, I promise. त्यानंतर इथे मी जस्ट त्याला कवर करण्याचा ट्राय करत होती आणि मी लिटरली दमली. आणि नंतर मी शेवटी एक डिसिजन घेतला, तो तुम्हाला शेवटी समजेल की मी काय डिसिजन घेतला, आणि त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ बघावा लागेलच, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की अशा वेळेला जेव्हा तुम्हाला फायनलाइज करता येत नाही केक, त्यावेळेला तुम्ही यूज काय करायचं आहे, तर सिम्पली ऑइल ब्रश. ह्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ नक्की बघा.